चार राज्यांचं आकर्षण आणि आता एक कोरडं सत्य. विदर्भ आणि मराठवाडा सीमेवरील प्रसिद्ध सहस्रकुंड धबधबा पूर्णपणे कोरडा पडलाय. पेनगंगा नदीचं पाणी आता आठवणीमध्येच उरलेलं पाहायला मिळत आहे. 40 ते 50 गावांना अक्षरशः भीषण पाणी टंचाईनं वेढलंय. गावकऱ्यांनी उपोषण केलं, आंदोलन केलं, पण धबधब्यापर्यंत पाणी आलंच नाही. ज्या सहस्रकुंडच्या गडगडाटानं परिसर जागा व्हायचा, आज तिथं फक्त शांतता आहे आणि तहानलेली माणसं दिसत आहेत. गावकऱ्यांची मागणी एकच, पाणी सोडावं. आता प्रश्न असा आहे, निसर्ग कोरडा की व्यवस्था? दरम्यान बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी लखन जाधव यांनी, पाहूयात.
मी आज विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर असलेले पैनगंगा नदीवर आलेलो आहोत. पैनगंगा नदीवर इथं सहस्त्रकुंड धबधबा आहे आणि याच ठिकाणी कोल्हापुरी बंधारा आहे. मात्र याच ठिकाणी यावर्षी हा धबधबा पावसाळ्यात पाहिलं तर हा धबधबा ओसंडून फार मोठ्या प्रमाणात वाहतो.
सहस्त्रकुंड धबधबा बघण्यासाठी आलो मी हिंगोलीहून. धबधबा पूर्ण कोरडा आहे.
होत आहे सहस्त्रकुंड धबधबा येथे मुरली डॅमचं पाणी सोडणे आवश्यक गरज आहे. इसापूर धरणाचं पाणी सहस्त्रकुंडला भरपूर पाण्याची टंचाई होत आहे.
टंचाईचं सहस्त्रकुंड धबधबा आणि पाणी बिलकुल छेचं. खूप गोरगरीब आणि खूप तकलीफ येरी जात.
25-30 गावाला सुद्धा पाणी पुरवठा, इथून पाण्याचा पुरवठा आहे, ते सुद्धा पाणी नाही गावाला. आणि नदीमध्ये कोरडं फक्त पाणी असून उपोषणला इथले 20-25 गावचे उपोषणला माणसं बसले होते. शासन पाणी सोडतो म्हणले. इसापूर धरणाचं आतापर्यंत पाणी
धरणाचं पाणी सोडण्यासाठी थोडंच का होईना पाणी सोडण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेत, तरी पण आम्हाला या ठिकाणी आमच्या सहस्त्रकुंडमध्ये पाणी येऊन पडलेलं नाही आहे. आज जवळपास शेतकऱ्याची आमच्या एवढी नुकसान झालेली आहे की आज त्या.